भारतात गेल्या काही महिन्यांपासून Call Forwarding स्कॅमची प्रकरणं मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. यालाच आळा घालण्यासाठी आता टेलिकॉम मंत्रालयानं मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून देशभरात यू एस एस डी आधारित Call Forwarding सेवा तात्पुरत्या स्थगित करण्यात आलेल्या आहेत. सध्या उपलब्ध U S S D based call forwarding सेवा पुढील सूचनेपर्यंत रद्द करण्यात येणार आहेत. याबाबत टेलिकॉम ऑपरेटर्सना आदेश देण्यात आले आहेत, असं टेलिकॉम मंत्रालयाने स्पष्ट केलं. ही सेवा कायमची बंद केली नसून तात्पुरत्या कालावधीसाठी स्थगित करण्यात असल्याचंही मंत्रालयाने स्पष्ट केलं. आता हा Call Forwarding प्रकार नेमका काय आहे ते जाणून घेऊयात. तर Call Forwarding सेवा सुरू केल्यानंतर तुम्ही एखाद्या मोबाईल नंबरवर येणारे कॉल किंवा मेसेजेस दुसऱ्या नंबरवर पुढे ढकलू शकता. आपल्या एका नंबरला नेटवर्क नसल्यास महत्त्वाचे कॉल मिस होऊ नयेत यासाठी ही सेवा भरपूर फायद्याची ठरते. मात्र याचा फायदा घेत कित्येक जणांची फसवणूक देखील केली असल्याचं समोर आलेलं आहे. आता स्कॅमर याची फसवणूक कशी करतात? तर स्कॅमर तुम्हाला कॉल करून तुमच्या सिम कार्ड सर्व्हिस प्रोव्हायडरचे कस्टमर केअर कर्मचारी असल्याचं सांगतात. तुमच्या सिम कार्डमध्ये काही बिघाड झाल्याचं सांगून त्यामुळे नेटवर्क नाहीये किंवा सर्व्हिस क्वालिटी खराब होत असल्याचं सांगून देतात आणि आपल्यालाही त्याच्यावर खरंच वाटतं. ही समस्या सोडवण्यासाठी स्कॅमर तुम्हाला एक कोड एंटर करायला सांगतात. हा कोड शक्यतो star four zero one hash असा असतो. या कोडसमोर एक फोन नंबर एंटर करायला लावतात. यानंतर तुमच्या सिमवर येणारे सर्व कॉल आणि मेसेज तुम्ही एंटर केलेल्या नंबरवर फॉरवर्ड होतात. अशा प्रकारे Call Forwarding सुरू झाल्यास तुम्हाला येणारे महत्त्वाचे ओ टी पी किंवा टेक्स्ट मेसेज येणारे पासवर्ड देखील त्या नंबरवरती फॉरवर्ड होतात. त्यामुळे तुमची आर्थिक फसवणूक देखील होऊ शकते. आता याचा युजर्सवर काय परिणाम होतो? आता फसवणूक टाळण्यासाठी म्हणून केंद्राने सर्वच Call Forwarding थांबवण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे तुम्ही स्वतः ही सेवा सुरू केली असेल तर ती देखील पॉज होणार आहे. यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा Call Forwarding रिएनेबल करावं लागेल. यासाठी यू एस एस डी व्यतिरिक्त इतर पर्याय निवडायचा सल्ला मंत्रालयाने ग्राहकांना दिलाय. ही सेवा कायमची बंद केली नसल्यामुळे भविष्यात अधिक सुरक्षा लेयर्स आणि प्रतिबंधात्मक उपायांसोबत पुन्हा सुरू करण्यात येणार असल्याचंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.